नमस्कार मंडळी, ताकाची कढी बनवून दाखवते. एक लिटर ताक आहे. वाटण्यासाठी मी हे सुकं खोबरं, लसूण, हिरवी मिरची, जिरं, कोथिंबीर, हळद टाकून घेतलेलं आहे. त्याचं हे अशा पद्धतीने मी वाटण तयार केलेलं आहे. जास्त बारीक नाही, जाडसर थोडंसं ठेवलेलं आहे. पातेलं ठेवलं गॅसवरती, एक पळी तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की मोहरी टाकलेली आहे एक चमचा. मोहरी तडतडली की थोडंसं हिंग टाकून घेतलं आहे, कढीपत्ता टाकून घेतला आहे. नंतर हे वाटण तयार केलेलं ते टाकलं, ते व्यवस्थित परतून घेतलं. आता वाटणाच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी ते पाणी टाकलेलं आहे आणि हे सगळं मिक्स करून चांगलं शिजू दिलेलं आहे. नंतर ताक टाकून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आहे. एक चमचा मी साखर टाकलेली आहे आणि ह्याला उकळी येईपर्यंत आपण असं हलवत राहायचं, उकळी येऊ द्यायची नाही. तर आपली कढी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.